गाईस, तर आज आम्ही चाललेलो आहे तुळशीबागेत दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर रिक्षा बुकिंग केलेली आहे ती रिक्षा खाली. तर चला कंटिन्यू बघा व्हिडिओ. तुळशीबागेत गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. बाय. रिक्षा आलेली आहे, आता चालू आम्ही. तुळशीबागेमध्ये पोहोचलेलो आहेत आम्ही. चल कुठे?
इथे आम्हाला ड्रेस घ्यायचा होता, पण ड्रेस काही आवडला नाही. मग आम्ही ड्रेस घेतला नाही, ड्रेस घ्यायचं कॅन्सल केलं आणि मग आम्ही पुढे गेलो. तर पुढे जाऊन आम्हाला लहान मुलांच्या चप्पलचा स्टॉल दिसला. मग तन्वीसाठी मला सँडल घ्यायचे होते. तर इथे मी तन्वीसाठी खूप सुंदर असे सँडल घेतले, तिच्या घागऱ्यावरती मॅचिंग होतील असे. माझ्यासाठी पण मी इथे 2 चप्पल चॉईस करून घेतल्या. त्यानंतर पुढं आम्हाला जायचं होतं साडी घेण्यासाठी. तर आम्ही इथे पुण्याचं फेमस मुलचंदमध्ये साडी घेण्यासाठी गेलो. तर पहा इथे एवढी गर्दी होती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. अक्षरशः त्या साड्यांवरती पाय ठेवून पुढं जावं लागत होतं. तर पहा एवढ्या सुंदर सुंदर साड्या तिथं होत्या आणि साड्यांचा ढीगच लागला होता. खूप सुंदर साड्या होत्या आणि दुकानामध्ये फार गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती. आणि अशामध्येच आम्ही 2 साड्या सिलेक्ट केल्या. तर पहा एवढ्या सुंदर सुंदर ट्रेंडिंग साड्या पण आहेत, ऑर्गॅन्झा पॅटर्न आहे, अजून खूप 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 सुंदर सुंदर साड्या होत्या. 2000पासनं तर 12,000पर्यंत, 24,000पर्यंत खूप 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 सुंदर साड्या होत्या. अगदी बघेल तेवढं कन्फ्यूज होत होतं. तर ही जी साडी आहे ही माझ्या मम्मीसाठी आम्ही घेतली आणि माझ्या दीदीसाठी एक साडी घेतली. मला ॲक्च्युली साडी घ्यायची नव्हती, मला ड्रेस घ्यायचा आहे, त्यामुळे मी साडी घ्यायचं कॅन्सल केलं. म्हणजे मी दरवेळेसच दिवाळीला साड्याच घालत असते, त्यामुळं म्हटलं ह्यावेळेस साडी नको, मला ड्रेसच घ्यावा. त्यामुळं मी काही साडी घेतली नाही आणि साड्या जास्त काही माझ्या घालण्यात पण येत नाही, पण ही साडी मला फार आवडली, खूप मस्त होती. त्यानंतर साड्या घेतल्या, बिल केलं. त्यानंतर आम्ही इकडं बाहेर आलो. मला फार थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळं थोडंसं म्हटलं बसावं इथं. माझी बहीण तिच्या मुलींसाठी सँडल घेत होती. तर पहा फार छान सँडल होते तिथे. 250 रुपयामध्ये तिने हे सँडल घेतले. तर पहा आम्ही मुलचंदमधनं ह्या साड्या घेतल्या सुंदर सुंदर आणि तिथून आम्ही निघालो. त्यानंतर आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि डायरेक्ट आम्ही घरी निघालो, कारण खूप थकल्यासारखं झालं होतं. तर तन्वीचे पप्पा आम्हाला घेण्यासाठी पण आले होते. ते सिटीमध्येच आले होते, तर त्यांनी फोन केला आणि मग आम्हाला जाताना घेऊनही गेले. तर तेवढ्यात आम्ही सिग्नलला थांबलो आणि समोरून मेट्रो आलेली दिसली, तर तुम्हाला पण दाखवा म्हटलं पुण्याची मेट्रो.
फायनली आताशी का आम्ही घरी पोहोचलेलो आहोत शॉपिंग करून. खूप दमलोत, एक खूप जास्त ट्रॅफिक होती पुण्यामध्ये. तर दाखवते मी तुम्हाला शॉपिंगमध्ये काय काय केलंय. त्या अगोदर आता चुटकूचं रिॲक्शन दाखवते. चुटकूला एवढा वेळ सोडून मी पुण्यात गेली होती. Where are Chutku, where are Chutku, where are Chutku? माझा बच्चा रडलं का? नाही लढलं माझा बच्चा. ए चुटकी मिनी इकडे ए बाबा, मला शोधतोय वाटतो तो. आम्हाला बघितलंच नाही त्याने अजून. सुटकी सुटकी.
आता दिसतच नाही.
तुळशीबागेतून मी या चप्पल घेतलेल्या आहेत, तन्वीला आणि मम्माला घेतलेल्या आहेत. हे मला मी या दोन घेतलेल्या आहेत. या मला 250मध्ये दोन मिळाल्या. हे पण अशा 250मध्ये दोन घेतलेल्या आहेत, म्हणजे डेली यूजसाठीच लागतात मला जास्त. आणि हे तन्वीला घेतलेले आहेत सँडल, तिच्या घागऱ्यावरती मॅचिंग. हे तिला 150 रुपयाला घेतलेले आहेत. आणि जास्त काही घेतलं नाही मी तिथं तुळशीबागेमध्ये. मला काही जास्त तिथं आवडनाच, म्हणजे मला डेली यूजसाठी ड्रेस घ्यायचे होते, पण काही क्वालिटी मला तिथली आवडनाच जास्त. त्यानंतर हा एक गळ्यातला सेट तेवढा मला आवडला, हा एक घेतला मी. हे त्याच्यावरचे इयररिंग्स आहेत बघा. अरे यार शिट शिट शिट. हे असे जास्त लांब असलेले इयररिंग्स मला फार आवडतात, म्हणजे लांब आहेत आणि मस्त आहेत. हा कसं साडीवरती ड्रेसवरती कशावर पण छान दिसतो, खूप छान आहे, मस्त नाजूक आहे. तर हा एक आवडला मला. आणि हे 2-3 क्लचर घेतले पहा. तर एवढी शॉपिंग मी तुळशीबागेतनं केलेली आहे, बाकी काही घेतलं नाही जास्त. काय मला कपडे घ्यायचे होते खरं तर, पण आवडले नाही मला. तर चला आजच्यासाठी एवढंच होता. जेवण वगैरे झालंय आता आमचं. तर चला आता झोपतो, बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे पहा तिच्या घागऱ्यावरती तन्वीला किती छान वाटतात, एकदम परफेक्ट बसलेले आहेत. तन्वीला सोबत नेलं नव्हतं तरी पण माप तिला बरोबर बसलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
Bye bye.